व्हीआयपी दर्शनाविरोधात दर्शन लाईनीतील वारकरी भाविक भक्तांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात समाजसेविका दुर्गाताई माने यांनी आवाज उठविला आहे. आषाढी यात्रा कालावधीत व्हीआयपी दर्शन बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले असताना त्यांच्या आदेशाचे मंदिर समितीच्या वतीने उल्लंघन होत आहे. यात्रा कालावधीत व्हीआयपी दर्शन सुरूच असल्याचे सांगत दुर्गाताईंनी व्हीआयपी दर्शनाविरोधात आवाज उठवला आहे. यावेळी बोलताना समाजसेविका दुर्गाताई माने पुढे काय म्हणाल्या पहा.
आपले महाराष्ट्राचे आज देवेंद्र भाऊ फडणवीस हे आपले मंत्री साहेब आज पूजेसाठी येणार आहेत. तर माझं एक इशारा आहे की या सरकारला आणि या मंदिर समितीला, मंदिर समितीचे मनोज सोत्रे साहेब, गहिनीनाथ औसेकर महाराजांना सुद्धा माझा इशारा नव्हे तर ही मी करून दाखवण्यातली आहे की ह्या लोकांनी फक्त एवढंच करावं की येईल त्या दोन दिवसात मी इथं नामदेव पायरीपाशी आंदोलन करत आहे. आंदोलन नसेल तर मी मी आत्मदहन करणार आहे, कारण की माझ्या या सर्व वारकरी भक्तांवरती अन्याय केलेला आहे. ती आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायाला फोडही असतो, पायाला दुःख होसतोर, पाक उपाशी तापाशी घरातली आहे ती कपडे घेऊन, चार भाकरी घेऊन माझी माई माऊली आळंदीच्या पालखीमध्ये सहभाग घेऊन पंढरपूरला विठ्ठलाच्या माझ्या दर्शन घेण्यासाठी येते. आणि आज त्यांच्यावरती खरं तर अन्याय होतोय. मला खरं वाईट वाटतं की माझ्या वारकरी भक्तांवरती अन्याय केलाय आणि ते अन्याय दूर करण्यासाठी मी येईल त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना मी या पूजेला येऊन देणार नाही. माझ्या संग जेवढे सहकार्य येतील, मला जेवढे साथ देतील तेवढ्यांना घेऊन मी आंदोलन करील. मला नाही कोणी साथ दिली तर ही दुर्गाताई माने एकटी नामदेव पायरीपाशी आंदोलन करून आत्मदहन करील की हे थांबवलं पाहिजे कुठं तर अन्याय. हे खासदार यांच्या काही महिला व काही त्यांची माणसं एका फोन त्यांच्या पी एच्या फोनवरून इथून व्ही आय पी दर्शनाला सोडलेलं आहे. जिथून त्यांचं व्ही आय पी दर्शन पास झालं त्यावेळेस त्यांचा एक कर्मचारी येऊन त्यांना नामदेव पायरीपासून आत सोडतो, आतमधून त्यांचं व्ही आय पी दर्शन जातं. आणि स्वतः त्या महिलांनी मला तोंडाने सांगितलेलं आहे, त्यांचं रेकॉर्ड सुद्धा माझ्याकडे आहे, त्यांचं व्ही आय पी दर्शन कशा पद्धतीचं झालं. आणि त्यांच्या पाच महिला व्ही आय पी दर्शनाला सोडल्या. जेव्हा दोन महिला राहिल्या त्यावेळेस त्या महिलांनी मला रिक्वेस्ट केलं की दुर्गाताई आमच्या ह्यातल्या दोन महिला राहिल्या आहेत, तुम्ही दर्शन घडवून देऊ शकता का? कारण आज ही बारी बघा, पत्रा शेड बघा, आज आळंदी ती पंढरपूर पायी यात्रा करणारी माझे सर्व वारकरी भाविक भक्त आहेत आणि त्यांच्यासाठी मी आज मैदानात उतरलेली आहे. मला मला नाही तर हे ह्याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे, मला ह्याच्यामध्ये भाग घेण्याचं काही गरजही नव्हती, कारण माझे कोणी येणार नव्हते, जाणार नाही. कारण ज्या वेळेस मी गोपाळपूर रस्त्याला पत्रा शेडमध्ये गेली त्यावेळेस वयोवृद्धापासून ती लहान बाळापासून पाच वर्षाच्या आज ती विठ्ठल विठ्ठल करत तिथं बारीला लागलेला आहे ना. आज त्या लोकांना विठ्ठलाचं मुख आणि दर्शन घेण्यासाठी पाच पाच दिवस लागतात. मग तुम्ही सांगा, हे व्ही आय पी मोठ्यांसाठी व्ही आय पी दर्शन का? व्ही आय पी दर्शन प्रांतांनी सगळ्यांनी सरकारने बंद केलेलं असून तुम्ही व्ही आय पी दर्शन देता. आज मंत्री आमदार आले तर त्यांच्या संग खंडीभर कार्यकर्ते सोडता आणि माझी माय माऊली बारीतच अडकते. बारीतून येता येता विठ्ठलाचं मुख बघसतो. काही जणांना अटॅक येतात, काही जणांना झटके येतात, काही जण तिथंच मृत्युमुखी पडतात. मग ह्याला जबाबदार कोण? पर्यंत पोचूच दिला नाही.
असं काही नाही, मिळतात असतात, पोहोचू दिल्याचा काय विषय.
नाही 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 पोचू दिला नाही. पुदुलवाड साहेब जो होते ना त्यावेळेस कार्तिक वारीमध्ये पण हाच विषय झाला होता.
हं.
त्यावेळेस घोडके आणि पुदुलवाड साहेबांनी माझी नाही नाही बसाय नको, बसण्याची कारण आता सध्या ही वेळ नाही हा, कारण सर्व जे पायी वारी करत लोक जी आलेले आहेत आज सगळे वारकरी आज गोरगरिबातून सगळ्यातून बाहेर पडलेले लोक आहेत.
बसा इथं, इथं बसून बोला, बसा इथं. हं. हं. बरोबर.
आज ते त्यांच्या कशाही परिस्थितीतून घरात आहे ती गाठोडं घेऊन चार भाकरी बांधून आज आपल्या विठ्ठलाचं दर्शन आणि त्याचं मुख पाहण्यासाठी आज किती तर लोक आले आणि काय काय लोक विठ्ठलाचं मुख आणि चरणापर्यंत येतो अटेकणे आणि झटकेतनं आपल्या बारीतच जातात.
हं.
ही काय घडलेली आपली इथं सत्य घटना आहे, बरोबर आहे. मग तशी माझ्याकडे प्रूफ आहे व्ही आय पी दर्शनाची, फोन रेकॉर्ड आहेत.
हं. हं.
जी माणसं माझ्याकडे आले होते त्यांना मी नकार दिलाय, त्याच लोकांचं एक पाच मिनिटात व्ही आय पी दर्शन झाले म्हणून त्याच लोकांनी मला कॉल केलेले, त्यांची मी रेकॉर्ड केले, मी पत्रकारांना ते पोहोचवलेलं आहे.
हं.
आणि व्ही आय पी दर्शन आज आपलं ते कुठलं भवन खालचं तुकाराम भवनमधून मी तिथं व्हिडिओ सुद्धा घेतले आणि तिथं काही आमचे खरं तर आमचे श्रीरंगाप्पा बारणे हे
तुकाराम तुकाराम.
हं.
आमचे फॅमिली मेंबरच आहेत, माझ्या भावाचे खास मित्र पण आहेत आणि ते मुलगी पण मानतात मला.
हं. हां.
हां, आणि त्यांचीच लोक आणि ते भेटले मला.
हं.
मग त्यांना म्हणलं इथं कसं काय, तर आप्पाच्या पी एनी फोन केलाय आणि आम्हाला दर्शनाला सोडले, पण आमच्या पाच जणी सोडल्या दुर्गा, आमच्या दोघी जणी राहिल्या, तू मॅनेज करते का, ह्याच्यावरून मी त्यांचं रेकॉर्ड घेतले आहे.
हं.
आणि त्या पाच जणीला आपल्या नामदेव पायरीपासून आज सोडण्यात आलं. ते पूर्ण व्हिडिओ आहे माझ्याकडे व्ही आय पी दर्शन दे.
हं.
मग आज शासनाने तुम्ही सगळ्यांनी व्ही आय पी दर्शन बंद केलेलं आहे. मग हे फक्त पंढरपुरातल्या स्थानिक लोकांसाठीच आहे का? खासदार, आमदार, आजी माजी नगरसेवक, आता पुरूप आहेत माझ्याकडं, काही नगर मी दिलेत पत्रकारांना.
ठीक आहे, तुमचे जेवढे सगळे प्रूफ आहेत ते द्या, ते द्या, आम्हाला पण द्या, मी आमच्या समितीसमोर ठेवतो, समिती त्याच्यावरती निर्णय घेईल.
आणि वारकरी उभारलेला बारा.
आणि आता व्ही आय पी दर्शन हे चालू आहे, ह्याच्यावर करायचं काय? तुम्ही बंद नाही, व्ही आय पी दर्शन तुमचं चालू आहे, ह्याचे प्रूफ आहे.
ते तू ठीक आहे, त्याच्यावरती.
ह्याच्यावरती माझं येईल त्या आता एकादशीला मंत्री साहेबांची जिथं महापूजा आहे त्यावेळेस ह्या दोन दिवसात मी उद्याच्यालाच माझे निवेदन पाठवणार आहे की उपोषण आंदोलन करणार आहे म्हणून, किंवा मी उपोषण नामदेव पायरीवर माझं उपोषण आंदोलन ह्या दोन दिवसात होईल आणि ह्याला जबाबदार मंदिर समिती फक्त राहील.
हं.